होजेरीमध्ये नाईट ड्रेस हा सहा महिन्यापासून पुढे चालतो, सहा महिन्याला बसतो.
हा, सहा महिने
याची प्राइस दोनशे पासून स्टार्ट आहे.
दोनशे.
हे आपल्याकडे असे एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत होजेरीचे नाईट ड्रेस मिळतात.
हा
तसेच आपल्याकडे कॉटनचे एक वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत नाईट सूटची चालू होतो स्टार्ट आणि एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत आपल्याकडे मिळतात.
हा ना कॉड सेट का?
कॉड सेट पूर्ण सेट मिळतो.
हे पूर्ण सेट मिळतो का? नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आम्हाला कमेंट आले होते की लहान मुलांचे ड्रेसचे, डेली यूजचे, नाईट ड्रेसचे कुठे शॉप आहे का ते सांगा. तर मला लक्ष्मी रोडला मैत्री कॉर्नर या इथे नाही का इथे स्टॉल पाहायला मिळाले. खूप मोठा स्टॉल नाही आहे, छोटंसंच आहे, पण व्हरायटी भरपूर आहे. इथे होजेरीचे सर्वचे एक महिन्यापासून त्यांचे लहान मुलांचे नाईट ड्रेस आणि डेली यूजचे ड्रेस मिळतात इथे. तर बघू त्यांच्याकडे आता कोणते कोणते ड्रेस मिळतात. हे शॉप आहे ना मैत्री कॉर्नरच्या बरोबर खाली आहे. तर चला बघू त्यांच्याकडे कोणते कोणते व्हरायटीचे. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.
होजेरीमध्ये नाईट ड्रेस हा सहा महिन्यापासून पुढे चालतो, सहा महिन्याला बसतो.
हा, सहा महिने
याची प्राइस दोनशे पासून स्टार्ट आहे.
दोनशे पासून.
त्याच्यामध्ये असंख्य व्हरायटीज आहे. त्याच्यामध्ये लेडीज साठी प्रिंट येते, हे मुलींचा,
हे मुलींचे, हम्म हे मुलांचं मुलींचं दोन्ही ड्रेस मिळते तुमचे.
दोन्ही दोघांना चालू शकते, असं काही नाहीये.
हा, आणि महत्वाचं तुमच्याकडे पूर्ण सेट मिळतोय
पूर्ण सेट मिळतोय, तो पण दोनशे रुपयात मिळतोय तुम्हाला एक सहा महिन्याचा.
दोनशे रुपयात पूर्ण सेट. हा, त्याच्यात कलर दाखवा ना म्हणजे तर.
त्याच्यामध्ये असे वेगवेगळे असंख्य व्हरायटी येतात, कार्टून प्रिंट, अशा जे टीव्ही वरती जाहिरात बघता तुम्ही ते बघता ना कार्टूनचे, त्याच्यामध्ये सेम तसे लहान मुलांना अट्रॅक्टिव्ह असतं ते घेतात लोक.
हम्म हा हा ओके, अजून दाखवता.
याच्यामध्ये आर्टिकल असलेले पांडाचं डिझाईन हे असे.
हम्म हे शॉप आहे ना मैत्री कॉर्नर,
मैत्री कॉर्नर मैत्री दुकानाच्या शेजारी आहे, लक्ष्मी रोडला, मेन सिग्नलच्या चौकातच आहे.
लक्ष्मी रोड. हा, मैत्री लक्ष्मी रोडला. ओके.
क्रिसमसचा हे आलेलं असतं, आता क्रिसमस आहे त्या हिशोबाने ही व्हरायटी नवीन आलेली आहे.
हम्म ओके.
क्रिसमस साठी लोक घेतात असे.
हम्म एक मिनिट. हे शॉप आहे ना हे लक्ष्मी रोडला, हे मैत्री कॉर्नर या शॉपच्या इथं बरोबर आहे हे शॉप आहे.
तसेच आपल्याकडे कॉटनचे एक वर्षापासनं ते पंधरा वर्षापर्यंत नाईट सूटची व्हरायटी मिळेल.
हा ना ओके ओके
एक वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत कॉटनचे पण हे आपल्याकडे असे एक वर्षापासनं ते दहा वर्षापर्यंत होजेरीचे नाईट ड्रेस मिळतात.
हा
उत्तम क्वालिटी, उत्कृष्ट.
असे का?
हो, याला ह्याच्यामध्ये शंभर कलर येतात आणि प्रिंट वेगवेगळे येतात.
ह्याच्यात कलर असतील ना? एक दोन दाखवा ना आपल्याला.
हे एक वर्षाची साईज आहे.
एक वर्षाच्या
हा, अजून याच्यामध्ये साईज वारी विविध प्रिंट वेगवेगळ्या सगळ्या मिळतील.
कलर दाखवा ना एक दोन.
हो, दाखव.
हा,
हे असे विविध प्रकारचे प्रिंट्स आणि वेगवेगळ्या कलर्स ह्याच्यामध्ये मिळतील.
प्रिंट्स
कमीत कमी शंभर कलर मिळतील यामध्ये.
ओके. ह्याची काय स्टार्टिंग आहे?
ह्याची स्टार्टिंग अडीचशे पासून पुढे आहे.
अडीचशे रुपये.
एक वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत मिळतील.
ओके ओके एक दोन
जसे साईज घेईल तशी त्याची प्राइस वाढेल.
कलर दाखवा ना एक दोन अजून.
ह्या असंख्य अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज मिळतील तुम्हाला.
ओके, थोडं पलटून दाखवा का? हा हा बरोबर. हे भरपूर कलर आहे तुमच्याकडे.
हो,
हो, याचे नाईट ड्रेसचे कलर आहे होजेरी मधले. हा, थोडा वेगळा आहे, हा डिफरंट आहे.
हे बघ, अशा वेगवेगळ्या लेडीजचे प्रिंट्स मिळतील.
ओके. आणि हे दादांचं शॉप आहे ना, हे म्हणले पन्नास वर्ष जुनं आहे.
हा, वडिलांपासून आमचं हे आहे.
हम्म.
आता मी इथं पंचवीस वर्ष हा व्यवसाय करत आहे.
ओके. हे बघा किती व्हरायटी तिथे. ही दाखवा बरं एक, ही खालची खालची.
हे पण बघ, हे लहान मुलांना अट्रॅक्टिव्ह असते. अशा कार्टून डिझाईन्स वेगवेगळे
हा, हे पांडावाले, हा.
वेगवेगळे डिझाईन मिळतील.
हम्म, ही दाखवा ना.
हे असे मुलींसाठी नाजूक डिझाईन
हम्म, अडीचशे रुपयापासून ना, अडीचशे पासून स्टार्टिंग.
अडीचशे स्टार्ट आहे.
हम्म, हे बघा कलर बघा इथं हे कलर आहे, हे डिझाईन आहे. हे दाखवतं का एक एक दोन? ते गाडीवाला गाडीवाला पण. हम्म,
हे लहान मुलांसाठी खास गाडीवाल्या.
गाडीवाले. ओके, भरपूर कलर पण आहे, साईज पण आहे. हे किती वर्षापर्यंतचे मुलांचे? एक वर्षापासून?
हे दोन वर्षाला बस, हे दोन वर्षापासून.
ओके. हा,
हा कॉडसेट आहे, हा तुम्हाला अडीचशे पासन चालू होतो स्टार्ट आणि एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत आपल्याकडे मिळतात.
कॉड सेट का?
कॉडसेट पूर्ण सेट मिळतो.
हे पूर्ण सेट मिळतो का? ह्याच्यात कलर मिळतील का?
ह्यात कलर दहा कलर येतात.
दाखवता का?
हो,
हो, हे कलर का? हा,
हे बघा, हा एक कलर आहे.
हे नाईट ड्रेस म्हणून पण वापरत
हो, नाईट ड्रेस म्हणून वापरता, कॉडसेट म्हणून मुलींसाठी आहे.
मुलींसाठी,
हो, मुलींसाठी एक ते दहा वर्षापर्यंत मिळतो आपल्याकडे.
मुलींसाठी आणि मुलांसाठी पण.
हो, मुलांसाठी होजरीमध्ये मिळतील. हा तीन वर्षाला मिळतो, तीन वर्षापासून दहा वर्षापर्यंत. याची प्राइस दोनशे पासून स्टार्ट होते.
दोनशे पासून चालू आहे. एक दोन कलर दाखवतो का अजून?
हो,
बघा इथं कलर पण आहे.
ह्याच्यामध्ये असे कलर वेगवेगळ्या प्रकारचे प्रिंट आणि कलर मिळतील तुम्हाला.
ओके ओके. हम्म, इथं हे मोठ्या साईजचे पण आहे ना, आणि हे मोठ्या साईजचे आहे.
हा, हे मोठे आहे, हे मोठ्या साईज मध्ये मिळतील.
हे बघा.
अशा एका पॅकेटमध्ये पाच ड्रेस येतात, वेगवेगळ्या त्यामध्ये प्रिंट असतात.
हा,
अशा प्रिंट येतील त्यामध्ये. हे बघा, हा कुणाला एकदम सेटच पूर्ण हवा असला तर अख्खा बंडल मिळू शकतो.
तसं पण देता तुम्ही पूर्ण सेट? हा, आका बंडलचा सेट वेगळा कलर.
हो, वेगवेगळ्या पाच प्रिंट येतात.
हा,
गिरायकाला कसं वेगवेगळ्या पाच प्रिंट पाहिजे असतात तर पाच प्रिंट तुम्ही घेऊ शकता अशा वेगळ्या.
ओके.
हा रेट फिक्स आहे ना?
रेट साईज वरती हे असे येतील तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी आणि
हा ओके ओके. हे पूर्ण पॅक. हा हम्म.
पॅक बंडल येतील, एका साईजचे येतात याचे. एक हा एका साईजचे पाच प्रिंट वेगवेगळे येतात, एक वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत.
एका साईजचे कलरचे वेगळं. ओके, बघा हे असे इथं व्हरायटीज पण आहे, भरपूर व्हरायटीज आहे यांच्याकडे.
हे बघा, हे असे लहान मुलांसाठी कार्टूनचे प्रिंट येतात, बारा तेरा वर्षाला बसतंय.
हम्म. हे अख्खा पुढे घ्यायचं म्हणलं तर तुम्ही असं एकत्र सेट केला तेवढ्या.
हा अख्खं पॅकेट घ्यायचं म्हणलं तरी बघा हे असं या टाईप मध्ये प्रिंट वेगवेगळे येतील.
ओके
हे असे कॉटसेट मध्ये लेडीज आणि जेंट्स हे दोन्ही पण ह्यामध्ये वेगवेगळे येतात, अख्खं पॅकेटच येतं ते.
ओके, मुलांचे मुलींचे दोन्ही.
हा दोन्ही दोन्ही एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत मिळतात.
दादा तुम्ही व्हरायटीचे लहान मुलांचे प्रोडक्ट भरपूर सांगितले, तुमचं नाव आणि पत्ता सांगता का थोडस?
माझं नाव प्रकाश पांडुरंग माने. मी आज इथं पंचवीस वर्ष आलं हा व्यवसाय करत आहे. अख्ख्या पुण्यातून माझ्याकडं सगळे जेवढे लहान मुलांचे ड्रेस आहेत ते सगळे माझ्याकडे घेऊन जातात. आतापर्यंत कधी हा व्हिडिओ नव्हता केलेला, पण पंचवीस वर्षाचं दुकान आपलं फेमस आहे.
पत्ता काय?
पत्ता मैत्रिकच्या दुकानाच्या शेजारी, लक्ष्मी रोडला मैत्रिक कॉर्नर.
लक्ष रोड. आणि टायमिंग काय असतो तुमच्या दुकान?
टायमिंग माझा सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेआठ.
धन्यवाद.
आपण पहिलेच लय कमी होतो
म्हणजे आपण आता लक्ष रोडला आहे, लक्ष रोडला हे मैत्री कॉर्नर, त्या मैत्री कॉर्नरच्या शेजारी आहे दादांचं शॉप आहे.
आता राज हा.
धन्यवाद. स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.